मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांच्या सर्व युद्धविषयक हालचाली नियंत्रणाखाली आणि शत्रूपासून पूर्णपणे गुप्तता राखून होत असत. शत्रू प्रबळ भेटला तर आपले मनुष्यांनी टाळण्यासाठी त्यांनी वेळोवेळी माघारी घेतली. आपल्या सैन्याच्या प्राणाचे मोल शिवराय जाणून असल्यामुळे सैन्याच्या निष्ठा शिवरायांच्यावरती भक्कम होत्या. राजकारणात मनुष्यबला इतकेच द्रव्यबलाचे महत्त्व असते हे शिवरायांनी प्रारंभापासून ओळखले होते. म्हणून त्यांचा खजिना कायम भरलेला होता. शत्रू मुलकातील लुटीवर त्यांनी आपले खजिने कोठारे कायम भरून राहतील याची दक्षता घेतली. स्वराज्यात जकाती कर पद्धती नेट नेटकेपणाने चालवून लोकांना त्रासदायक ठरणार नाही याची काळजी घेतली आणि तो सारा पैसा आपल्या सैन्याच्या आणि राज्याच्या गरजा भागवण्यासाठी कधीही कमी पडू दिला नाही. एवढा मोठा आलमगीर औरंगजेब, तसा तो फार धनाढ्य आणि सेनादलही त्याचे मोठे होते. त्याच्या हल्ल्यांना वर्षानुवर्ष स्वराज्याच्या मुलकात पाऊल टाकू दिले नाही. या पाठीमागे शिवरायांची आणि संभाजी महाराजांची सैन्यबलाची आणि द्रव्यबलाची घेतलेली दक्षता हे एक फार मोठे कारण होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.